आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
शहरात रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. नागरिकांना खड्ड्यातून प्रवास करावा लागतोय. शहरातील रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं शहरातील रस्ते मुदती आधीच खराब झाल्याचा आरोप करत शहरातील खड्डे मुक्तीसाठी आज आम आदमी पार्टीच्या वतीनं महानगरपालिकेला घेरावा घालत आंदोलन करण्यात आलं. हातात हात घेऊन मानवी साखळी करत नागरिकांनी शहरातील खड्ड्यांचा निषेध व्यक्त केला. यावेळी महानगरपालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. खड्डे मुक्तीसाठी महानगरपालिकेने कृती आराखडा तयार करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आम आदमी पार्टीच्या वतीनं कोल्हापुरातल्या कोल्हापूर सायकल क्लब असू देत, वृक्षप्रेमी संघटना, जिजाऊ ब्रिगेड आणि त्याचबरोबर काही नागरी संघटना आणि कोल्हापूरचे नागरिक या सगळ्यांच्या समवेत आज आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेला घेराव घालण्याचं आंदोलन करतोय. गेल्या 2 वर्षापासून कोल्हापुरातले रस्ते दर्जेदार व्हावेत याच्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये जागर आंदोलन पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही केलं होतं, अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती, आंदोलनाचे इशारे दिले होते, अगदी आयुक्त मॅडमच्या बरोबर बैठकाही घेतल्या होत्या, पण परिस्थिती जैसे ती आहे. म्हणून नाईलाजानं आज आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला महापालिकेच्या समोर घेराव घालून एक महानगरपालिकेवर दडपण किंवा अंकुश ठेवतोय की आता तरी कोल्हापुरातल्या खड्ड्याच्या संदर्भातली तुम्ही एक ठोस कृती कार्यक्रम आराखडा तुम्ही जाहीर करा, अन्यथा आमचं हे घेराव आंदोलन हे ठिय्या आंदोलनामध्ये बदलेल आणि उद्या दुपारी म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दुपारी 12 वाजेपर्यंत आमचं ठिय्या आंदोलन चालेल, अशा पद्धतीचा महानगरपालिकेला आम्ही इशारा दिलेला आहे. महानगरपालिकेबरोबर सकारात्मक चर्चा आमच्या टीमची सुरू आहे. तर महानगरपालिकेनं आम्हाला कृती कार्यक्रम दिला नाही तर त्यांना नागरिकांच्या रोषाला बळी पडावं लागेल, आमच्या ठिय्याच्या सामोरं यावं लागेल आणि उद्या स्वातंत्र्य दिनाच्या दुपारी 12 वाजेपर्यंत आम्ही महानगरपालिकेसमोर ठिय्या करणं हे खरं तर लोकशाहीला घातक असून देखील आज आम्हाला हे पाऊल उचलावं लागतंय. या निमित्तानं मला पुन्हा एकदा कोल्हापुरातल्या सगळ्या लोकांचं आभार मानायचं आहे की अशाच पद्धतीनं कोल्हापूरच्या प्रश्नावर आपण पुढे यावं. आम आदमी पार्टीच्या टीमचा आभार मानायचा आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या प्रश्नाने ती हात घालावा आणि महापालिका सुधारण्यासाठी सगळी प्रयत्न करूयात. जय हिंद.
यावेळी आंदोलनात जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, उत्तम पाटील, सूरज सुर्वे, किरण साळोखे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, दुष्यंत माने, विजय हेगडे, मयूर भोसले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.